श्री चौडेश्वरी देवी प्रकट दिनानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री चौडेश्वरी देवी प्रकट दिनानिमित्त कन्ना चौक इथल्या श्री चौडेश्वरी मंदिरात विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. देवीस पहाटे दुग्धाभिषेक करण्यात आला. त्यानंतर फलारस अभिषेक करण्यात येऊन अलंकार पूजा करण्यात आली. यावेळी श्री ललिता सहस्त्रनाम यज्ञ मोठ्या भक्तिमय वातावरणात पार पडला.
स्वाहा. ओम ऐं क्लीं श्री विदुपाय स्वाहा. ओम ऐं क्लीं श्री विष्णु वैष्णवाय स्वाहा. ओम ऐं क्लीं श्री विष्णु रूपाय स्वाहा. ओम ऐं श्रीं अनन्याय स्वाहा.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अध्यक्ष नागनाथ कोंतम, सचिव अनिल कंदी, युवराज चिंता, हिरालाल एरपुल, राजेंद्र चिल्ला, अरविंद भीमरती आदींसह अन्य पदाधिकारी कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतलं. दरम्यान देवीच्या दर्शनासाठी आणि महाप्रसादासाठी भक्तगणांची मोठ्या संख्येनं उपस्थिती होती.